तुमच्यासोबत काम करायला उत्सुक असते, तर त्या लोकांवर हा अन्याय होत नाही ना, याची काळजी घेण्यासाठी म्हणून तुम्ही उघडपणे या विचाराचं, मी माझं म्हणत नाही, shantanu gangane या व्यक्तीला समर्थन देण्यासाठी मी हे आवाहन करत नाही आहे. मी आवाहन करतोय ते फक्त या विचारासाठी, या प्रश्नासाठी, जिथे सगळ्यांच्या पैशांच्या अडचणी आहेत तर तिथे हे करा. आत्तापर्यंत ज्या लोकांनी भीतीपोटी आवाज उठवला नसेल किंवा याबद्दल कोणी बोललं नसेल, मला खात्री आहे तुम्ही या प्रश्नाला वाचा फोडल्यानंतर या संदर्भामध्ये निश्चितच काही ना काही चांगला मार्ग निघेल आणि सगळे एकत्र येऊन आपण चांगलं काम करण्यासाठी जर गरज असेल तर सगळ्यात महत्त्वाचं, स्वतःचं पोट मारून कोणीही चांगलं काम करू शकणार नाही, जगू शकणार नाही. मला मालिका सोडावी लागली, कदाचित याच्यानंतर मला काम मिळणार नाही. मी खाजगीमध्ये बोलताना पण बऱ्याच वेळा म्हणालो की कदाचित आता या सगळ्या प्रकरणासाठी माझ्या करिअरचा बळी जाईल किंवा गेला आहे, मला हरकत नाही. पण एखाद्या गोष्टीमध्ये जेव्हा म्हणतो ना, एखाद्या गोष्टीचा बळी गेल्यानंतर एखादा ब्रिज तयार होतो, चांगली गोष्ट तयार होते. तर कदाचित असं होऊन जर चांगली गोष्ट होणार असेल, याच्यानंतर एक चांगला पायंडा पडणार असेल की लोकांचे पैसे वेळेवर दिले जात आहेत. कुठल्याही व्यक्तीशी अर्थातच विरोध, व्यक्तिगत विरोध नाही. मी अनेक वेळा म्हणालो आहे की निर्माता जगला तरच त्याच्या हाताखाली काम करणारी ही 100-200 लोक जगणार आहेत. आत्तापर्यंत कुठल्याही कलाकार तंत्रज्ञाने हा विचार कधीही केला नाही आणि यापुढेही कधी कोणी करणार नाही की निर्माता मेला किंवा डुबला तरी चालेल, आम्हाला आमचे पैसे मिळावे, असा कधीही कोणी विचार केला नाही. आमची इच्छा आहे की निर्माता जगावा, पण त्याच्यासोबत निर्मात्यांना आम्हालाही जगवावं. आम्हाला म्हणजे प्रत्येक कलाकाराला, प्रत्येक तंत्रज्ञाला. आणि जर त्या लोकांचे आशीर्वाद मिळाले तर अर्थातच तुम्ही हाती घेतलेलं काम आहे, तुम्ही घेतलेला जो प्रकल्प आहे तो निश्चितच चांगल्या फायद्याने तुम्हाला हे होईल, त्याच्यामधून चांगला फायदा होईल, अशीच अपेक्षा आणि विश्वास मनामध्ये कुठेतरी आहे की लोकांचे आशीर्वाद मिळाले तर तुमचा प्रोजेक्ट चांगलाच होईल. कोणाशीही वैयक्तिक वाद नाही याच्यामध्ये. आणि निर्मात्यांना, कलाकारांना, सगळ्यांना हीच विनवणी करतो की हे जे काही करतोय हे फक्त आणि फक्त चांगल्यासाठी करतोय. मला कोणाशीही वैयक्तिक विरोध म्हणून हा प्रकार निश्चितच नाही आहे. बरं, तुम्हाला असं वाटत असेल की कलाकारांचे, तंत्रज्ञांचे पैसे न मिळणं हा कदाचित आत्ताचा प्रॉब्लेम असू शकतो, पण असं काही नाही आहे. अगदी अनेक वर्षांपासून हा प्रकार चालू आहे. 8-10 वर्षापूर्वी मी एका मालिकेमध्ये काम केलं होतं, ज्याचे निर्माते, त्या निर्मिती संस्थेचं नाव प्रसिद्ध होतं आणि राजकीयदृष्ट्या पण ते नावाजलेले होते. आणि अचानक कुठल्या ना कुठल्या कारणामुळे त्यांना ती मालिका बंद करावी लागली. तर सगळ्या कलाकार तंत्रज्ञांच्या मानधनामध्ये त्यांनी साधारणपणे 40% कपात करायचं ठरवलं आणि त्याच्यासोबत 10% TDS cut होणार होता. सो जे पैसे आहेत त्याच्यातले जवळपास 50%च पैसे. आणि माझा झालं की म्हटलं का, म्हणजे माझा काही संबंध नाही आहे तुमच्या नुकसानामध्ये. सो मी तेव्हा ठरवलं की नाही हे करायचं. म्हणजे मी काही आत्ता या स्वभावाचं झालो असं नाही. जी गोष्ट चुकीची आहे ती चुकीची आहे. आणि मी तेव्हा संबंधित चॅनलला आणि त्यांच्या संपूर्ण टीमला त्या संदर्भात ईमेल करून सांगितलं की असं असं निर्माते माझं मानधन कमी करण्याच्या विचारात आहेत आणि असा असा चेक माझ्यापर्यंत पोचला आहे जो मला अमान्य आहे, तर कृपया तुम्ही या संदर्भात कार्यवाही करावी आणि त्यांचे जर तुम्ही पैसे देणार असाल तर तुम्ही पैसे थांबवा म्हणून. आणि बरोबर सगळी सूत्र फिरली. मला प्रोडक्शन हाऊसकडून फोन आला आणि मग त्याच्यामध्ये बोलणी करून जी माझी रक्कम ठरली होती, जेवढे माझे पैसे येणार होते तेवढे तसेच्या तसे सगळे पैसे मला मिळाले. आणि एक तर गमतीशीर किस्सा असा आहे की मी नुकताच 2006 ते 8च्या दरम्यानचा हा प्रकार असेल, मी एका नाटकाच्या ऑडिशनसाठी गेलो होतो. एक अभिनेते आणि दिग्दर्शक ते दिग्दर्शित करणार होते नाटक. तर त्या नाटकामध्ये मी सूट होत नव्हतो. सो ते म्हणे की नाही अरे तू चांगला कलाकार दिसतोयस, तर मी तुला एका निर्मात्याचा दिग्दर्शकाचा नंबर देतो, तर तू त्यांच्याकडे जा आणि त्यांना सांग की मी पाठवलं, ते तुला काम देतील. सो मी त्यांना भेटलो. त्यांनी सांगितले की हां माझ्याकडे तुझ्यासाठी रोल आहे, 1 की 2 सीन आहेत, तर तू या या दिवशी शूटिंगला ये. तेव्हा मी गोरेगाव ईस्टला राहायचो आणि त्याचं शूट ट्रॉम्बेला असणार होतं. सो मी बाय ट्रेन बाय बस असं करून मला कॉल टाईम सकाळी 6चा दिला होता, कदाचित 7ची शिफ्ट असावी. आणि मी तिथे पोचलो. त्याच्यानंतर दिवसभर वाट बघून जे काही त्यांचं शूट चालू होतं ते, त्याला कुठल्याच कलाकारांची अडचण नसते की तुम्ही किती वाजता बोलवता आणि किती वाजता काम ॲक्च्युअल करायला लावते तो. पण मग मी ते काम केलं. त्या दिवशी संध्याकाळी माझा सीन झाला, 2 सीन करून मी सेम अशाच मार्गाने परत आलो. आणि काही दिवसांनी परत, तेव्हाच असं होतं की तेव्हा ऑनलाईन ट्रान्झॅक्शन व्हायचं नाही. सो मला ते जे मानधन ठरलं होतं, आता मानधन सांगायलाही हरकत नाही, माझं पहिलं काम मी 500 रुपये एका दिवसाचे यानं केलं होतं आणि तो 500 रुपयांचा चेक घेण्यासाठी, कारण मी पहिल्यांदा ते काम करणार होतो, केलं होतं इथे मुंबईत आल्यानंतर, त्यामुळं माझ्यासाठी ते खूप खास होतं आणि नंतर ते खूप खास घडलं पण. तर मी तो चेक घेण्यासाठी म्हणून गोरेगाववरून परत दादरला गेलो, त्या ऑफिसमध्ये जाऊन तो 500 रुपयांचा चेक घेतला आणि तो चेक घेऊन मी घरी आलो. तेव्हा असं होतं की मुंबईत नुकताच आलो होतो, त्याच्यामुळे मुंबईमध्ये माझ्या बँकेचं खातं नव्हतं, माझं खातं तुळजापूरच्या बँकेत होतं. सो साधारणपणे तो बाद व्हायच्या आधी म्हणून मला तो जमा करण्यासाठी म्हणून मला तुळजापूरला जावं लागलं. मी तुळजापूरला जाऊन तो चेक जमा केला आणि मला काही दिवसांनी कळलं की तो चेक बाउन्स झाला. निर्मात्यांकडे ते 500 रुपये देण्याचेही पैसे नव्हते, मग त्याच्यावर दंड पडला. आणि मग जेव्हा मी तो चेक परत घेऊन निर्मात्यांकडे गेलो तेव्हा त्यांनी सांगितलं की नाही नाही थांबा तुम्ही, अजून काही दिवसांनी तो चेक वठेल आणि तुम्हाला त्याचे पैसे मिळतील. पण एकंदरीत सगळं प्रकरण बघता म्हटलं ही आपल्यासाठी एक समज असावी, आयुष्यातला धडा असावा, म्हणून तो चेक मी दुसऱ्यांदा बँकेत जमा केला नाही. कारण ते 500 रुपये मिळवण्यासाठी जवळपास 500 रुपयांपेक्षा जास्त पैसे खर्च करायला लागले मला. आणि तो एक छानसा धडा आणि आठवण मला अजूनही लक्षात राहील अशी ती आयुष्यभराची मला आठवण मिळाली. आणि या सगळ्या जेव्हा जेव्हा हा विषय किंवा या संदर्भातल्या गोष्टी घडतात तेव्हा तेव्हा मला ते आठवतं. तेव्हा खूप वाईट वाटलं होतं, त्रास झाला होता, पण अति झालं आणि हसू आलं असं म्हणतात तसं मला कधी कधी होतं. आणि मी जेव्हा त्याच्याबद्दल बोलतो तेव्हा मी हसून बोलतो की असेही काही किस्से कलाकार तंत्रज्ञांच्या बाबतीत घडतात जे तुम्ही आयुष्यभर कधी विसरू शकत नाही.